खरं तर हा फोन अशा व्यक्तीला लावणार आहे की ज्या व्यक्तीपर्यंत पोचायला फोनची गरज नाही, पण मला तुम्ही ही संधी दिली त्याच्याकरता धन्यवाद. कारण ह्या व्यक्तीशी मनापासूनचा एक जो संवाद आहे तो कदाचित वर्षानुवर्ष चाललेला असेल, जो आज मी या फोनच्या
अच्छा. वा
द्वारे करते.
वा.
आणि ती व्यक्ती आहे तमाम महाराष्ट्रातली लेकीबाळींची, मुलींची, महिलांची जननी असं ज्यांना म्हणता येईल, किंबहुना पूर्ण भारतामध्ये ज्या सर्व स्त्रिया आहेत त्या सर्वांची जननी, कारण त्या सर्वांना त्यांच्या स्वातंत्र्याचा आणि त्यांच्या शिक्षणाचा मार्ग दाखवणाऱ्या माननीय वंदनीय सावित्रीबाई फुले यांना हा फोन लावून.
वा वा.
त्या काळामध्ये जेव्हा स्त्रिया घरामधनं निघतही नव्हत्या, त्या काळामध्ये आई तू घराबाहेर पडलीस, आपल्या नवऱ्याने कदाचित सुरुवातीला नको असतानाही दिलेलं शिक्षण घेतलंस आणि आता पुढे हा विचार केलास की हे शिक्षण मला माझ्या प्रत्येक एका लेकीबाळीपर्यंत पोहोचवायचंय, आणि त्यावेळी तुम्ही ते केलं म्हणून आज आम्ही इथे आहोत. आणि आई ज्याप्रमाणे सगळं आईच असते एका मुलीकरता, त्यामुळे ज्याप्रमाणे प्रेम आदर सगळं आई असते, त्याप्रमाणे वाईट वाटलेल्या गोष्टींकरता सुद्धा आई असते. त्यामुळे ह्या गोष्टीचं खूप दुःख आहे की जी शाळा तुम्ही जवळपास दीड एकशे वर्षांपूर्वी सुरू केली, ती भिडेवाड्यातली शाळा आज अत्यंत विदारक अशा परिस्थितीत आहे. कारण पक्ष बदलतात, सत्ता बदलतात, पण कोणाला हा विचार आलेला नाही की ज्या व्यक्तीने ह्या महाराष्ट्राला आणि संपूर्ण देशाला स्त्री शिक्षणाचा मार्ग दाखवला, त्या भिडेवाड्यातल्या त्या शाळेला आपण परत एकदा त्याचं परत एकदा त्याची त्याची जी त्याची गौरवगाथा आहे ती दाखवली पाहिजे, त्याचं पुनर्वसन झालं पाहिजे. हा विचार कोणाच्याच मनात आजपर्यंत आलेला नाही. त्यामुळे देव करो हा माझ्या ह्या फोननुसार त्यांच्यापर्यंत हे माझे शब्द पोहोचवत. आणि आई अत्यंत वाईट वाटणारी आणि व्यथा असणारी दुसरी गोष्ट ही आहे की एवढं सारं शिक्षण घेऊन अनेक महिला आहेत, कर्तबगार महिला आहेत की ज्या राजकारणासारख्या अशा क्षेत्रामध्ये आहेत जिथे ज्या सामाजिक बदल घडवू शकतात, राजकीय बदल घडवू शकतात, परंतु त्यांना आजही पुढेच येतात यायला दिलं जात नाही. त्यांना त्या जागीच बसवलं जात नाही जिथे त्या फरक घडवून आणू शकतात, आणि तिथे ते फरक घडवून आणण्याची गरज आहे. कुठे ना कुठेतरी आज मी सुद्धा एक स्त्री असल्यामुळे माझ्याबरोबर हा भेदभाव झालेला माझ्या लक्षात आलेला आहे की ही स्त्री जर पुढे आली आणि ही जर लोकांपर्यंत पोहोचली तर आपलं महात्म्य जे काय त्यांना वाटत असेल ते झाकून तर निघणार नाही असा विचार होतो. म्हणजे जेव्हा जेव्हा लढा द्यायचा असेल तर तेव्हा तेव्हा मृणाल गोरेताई असतील, अहिल्या रांगणेकर असतील, प्रमिला दंडवते असतील, अशा बायकांनी आणि आजच्या काळामध्ये अगदी मेधा पाटकरांपर्यंत बायका असतील, जेव्हा जेव्हा झगडायचं झालं समाजाकरता, जेव्हा जेव्हा पुढे होऊन त्यांना रस्ते काढायचा वेळ आला तेव्हा तेव्हा त्या झगडल्या, पण त्यांना ती जागा मिळाली का आई? ज्या महाराष्ट्राने पूर्ण देशाला पहिली महिला राष्ट्रपती दिली, पण मग माझ्या महाराष्ट्रात कधी होणार पहिली महिला मुख्यमंत्री? कधी होणार ती मोठी मोठी खाती जी महिला चालवणार? आणि कधी होणार इव्हन पोलीस दलामध्ये त्या मोठ्या मोठ्या जागांमध्ये माझ्या महिला कधी बसतील? त्यामुळे आई, आज माझं एवढंच म्हणणं आहे की मी तू दिलेला वारसा पुढे नेईन आणि त्या सर्व मुलींकरता नेईन, गावामध्ये, खेड्यांमध्ये आणि शहरांमध्ये असलेल्या ज्यांच्यापर्यंत या गोष्टी पोहोचत नाही, परंतु त्यांच्याकरताही उभी राहीन ज्यांना आज कदाचित बोलायची संधी मिळत नाही आणि तो आवाज नाही, त्यांचा आवाज बनून मी हे नेहमीच बनत राहीन. आणि आपल्या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या मुलींना शैक्षणिक भागामध्ये जिथे जिथे पुढे नेता येईल तिथे तिथे तुमचा आशीर्वाद घेऊन मला ते करायला खूप खूप आवडेल. परत एकदा तुमच्या चरणी, तुमच्या उदात्ततेला प्रणाम करून फोन ठेवते.
कम्प्लिटली अनपेक्षित आणि आत्तापर्यंत मी इतके फोन कॉल्स बघितले, त्याच्यामध्ये माझ्या स्वतःच्या वैयक्तिक मनाला स्पर्श करून गेलेला हा फोन कॉल आहे.
धन्यवाद.